नमस्कार. कधी विचार केलाय की कधी कधी सगळ्यात सोपे वाटणारे प्रश्नच आपल्याला सगळ्यात जास्त गोंधळात का टाकतात? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण अशाच काही मजेशीर, बुद्धीला चालना देणाऱ्या कोड्यांच्या दुनियेत शिरणार आहोत. ही कोडी म्हणजे एक प्रकारे आपल्या मेंदूसाठी एक जबरदस्त व्यायामच आहे. ही फक्त करमणूक नाही, तर ही आपल्याला एका वेगळ्याच अँगलने विचार करायला शिकवतात. चला तर मग आपल्या विचारांना आणखी धारदार बनवण्यासाठी या मानसिक प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग थेट सुरुवात करूया आपल्या पहिल्या कोड्याने. हे एक असं कोड आहे जे आपल्या मेंदूला लगेच कामाला लावतं. प्रश्न अगदी साधा सरळ आहे. जर दहा शर्ट उन्हात वाळायला बरोबर अर्धा तास म्हणजे तीस मिनिट लागतात, तर मग वीस शर्ट वाळायला किती वेळ लागेल? काय वाटतंय? आपलं मन लगेच एका उत्तराकडे धावतंय, नाही का? पण थांबा, जरा विचार करा. बहुतेकदा आपलं मन कसं काम करतं माहितीये? ते ना सरळ सोट उत्तरं शोधतं. दहा शर्टसाठी तीस मिनिटं, मग वीस शर्टसाठी साहजिकच त्याच्या दुप्पट म्हणजे साठ मिनिटं. हे एक अगदी स्वाभाविक उत्तर आहे, कारण आपण थेट गुणोत्तर लावतो. आपला मेंदू नेहमीच सोपे आणि सरळ मार्ग शोधण्याचा प्रयत्नात असतो. पण तार्किक कोड्यांमध्ये उत्तर नेहमीच इतकं सरळ सोपं असेल असं नाही. आणि या कोड्याचं बरोबर उत्तर आहे फक्त तीस मिनिटे. धक्का बसला ना? आपलं पहिलं अगदी स्वाभाविक वाटणारं उत्तर चुकीचं ठरलं. पण असं का? याच्या मागे एक अगदी साधं सरळ तर्कशास्त्र दडलेलं आहे, जे आपण अनेकदा घाईघाईत असताना पूर्णपणे विसरून जातो.
या कोड्यातली खरी गंमत माहितीये कुठे? ती आहे शर्ट वाळण्याच्या प्रक्रियेत. शर्ट काही एकामागे एक वाळत नाहीयेत, ते सगळे एकाच वेळी एकाच उन्हात वाळत आहेत. कल्पना करा, आपण अंगणात वाळत घातलेले कपडे सगळे एकाच वेळी वाळतात, बरोबर? मग शर्ट दहा असोत, वीस असोत किंवा अगदी शंभर असोत, जोपर्यंत ते सर्व एकाच वेळी उन्हात आहेत तोपर्यंत त्यांना वाळायला वेळ तेवढाच लागणार. हे कोडं आपल्याला शिकवतं की कधीकधी आपल्या पहिल्या गृहीतकांनाच आव्हान द्यायला हवं.
तर मग आता आपण एका मानसिक व्यायामशाळेत म्हणजेच मेंटल जिममध्ये प्रवेश करत आहोत. जसं आपण शरीरासाठी व्यायाम करतो, त्यासाठी वेगवेगळी उपकरणं वापरतो, तसंच तार्किक विचार सुधारण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती किंवा साधनं असतात. आज आपण अशीच तीन अत्यंत महत्त्वाची साधनं मिळवणार आहोत, जी आपल्याला कोणत्याही प्रकारचं कोडं सोडवण्यासाठी नक्कीच मदत करतील. आपलं पहिलं साधन आहे सिस्टमॅटिक थिंकिंग, म्हणजेच समीकरणांचा वापर करून पद्धतशीरपणे विचार करणं. याचा सरळ अर्थ आहे की जेव्हा एखादी माहिती खूपच गोंधळात टाकणारी वाटते, तेव्हा तिला एका व्यवस्थित रचनेत मांडून त्यातून मार्ग काढणे. अनेकदा काही प्रश्न सुरुवातीला खूपच गुंतागुंतीचे वाटतात, पण त्यांना जर आपण समीकरणात मांडलं तर उत्तर अगदी सहज मिळतं. चला, एक उत्तम उदाहरण पाहूया. हे एक खूप प्रसिद्ध कोडं आहे. आपल्याला डोकी आणि पायांची एकूण संख्या दिली आहे आणि त्यावरून गायी आणि गुराखी किती आहेत हे शोधायचं आहे. आता इथे जर आपण थेट अंदाज लावत बसलो तर खूप वेळ जाईल आणि गोंधळही उडेल. म्हणूनच इथे आपलं पहिलं साधन कामी येतं, माहितीची पद्धतशीर मांडणी.
इथेच तर आपल्या पहिल्या साधनाचा खरा उपयोग होतो.
ही सगळी गोंधळात टाकणारी माहिती सोपी करण्यासाठी आपण तिला एका साध्या टेबलमध्ये मांडूया. समजा गायींची संख्या आहे एक्स आणि गुराख्यांची संख्या आहे वाय. आपल्याला हे नक्की माहीत आहे की प्रत्येक गायीला एक डोकं आणि चार पाय असतात, तर प्रत्येक गुराख्याला एक डोकं आणि दोन पाय. बघा, या टेबलमुळे आपल्याला दोन स्पष्ट समीकरणं मिळतात आणि तो गुंतागुंतीचा प्रश्न एकदम सोपा वाटू लागतो.
आता आपण बीजगणिताची मदत घेऊया. पहिलं समीकरण झालं डोक्यांसाठी, एक्स अधिक वाय बरोबर सव्वीस, कारण प्रत्येक गाय आणि गुराख्याला एकच डोकं असतं. दुसरा समीकरण पायांसाठी, चार एक्स अधिक दोन वाय बरोबर अठ्ठ्याण्णव, कारण गाईला चार आणि गुराख्याला दोन पाय असतात. आता खरी गंमत, आपण पहिल्या समीकरणातून वायची किंमत काढू, म्हणजे वाय बरोबर सव्वीस वजा एक्स. ही किंमत आपण दुसऱ्या समीकरणात टाकूया, म्हणजे काय होईल? चार एक्स अधिक दोन कंसात सव्वीस वजा एक्स बरोबर अठ्ठ्याण्णव. आता हे समीकरण सोपं करूया. चार एक्स अधिक बावन्न वजा दोन एक्स बरोबर अठ्ठ्याण्णव, म्हणजे दोन एक्स बरोबर सेहेचाळीस, आणि म्हणून एक्सची किंमत मिळाली तेवीस, म्हणजेच गायी आहेत तेवीस. आता ही एक्सची किंमत पहिल्या समीकरणात टाकू. तेवीस अधिक वाय बरोबर सव्वीस, म्हणजे वाय बरोबर तीन. गुराखी आहे तीन. पाहिलं, एका पद्धतशीर प्रक्रियामुळे उत्तर किती सहज आणि अचूक सापडलं.
ठीक आहे, तर आपण समीकरणांनी माहिती कशी व्यवस्थित करायची हे पाहिलं. पण जेव्हा माहिती एकमेकांमध्ये मिसळलेली असते, म्हणजे काही गोष्टी कॉमन असतात, तेव्हा काय करायचं? त्यासाठीच आहे आपलं दुसरं साधन, व्हिज्युअलायझिंग ओव्हरलॅप, म्हणजेच गटांमधील समान भागाला ओळखून त्याचं विश्लेषण करणं. अनेकदा माहिती वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलेली असते आणि त्यात काही समान घटक असतात. अशावेळी तो जो कॉमन भाग आहे ना, त्याला ओळखणं खूप महत्त्वाचं ठरतं.
आता हे एक नवीन प्रकारचं कोड आहे. इथे आपल्याला विद्यार्थ्यांच्या दोन गटांची माहिती दिली आहे, एक गणिताचा अभ्यास करणारा आणि दुसरा रसायनशास्त्राचा. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तो आहे वीस विद्यार्थ्यांचा गट, जो दोन्ही विषयांचा अभ्यास करतो. हाच तो समान म्हणजे ओव्हरलॅपिंग भाग आहे ज्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे.
या कोड्याला सोडवण्याआधी दिलेली माहिती व्यवस्थित पाहूया. वर्गात एकूण विद्यार्थी आहेत साठ. त्यापैकी गणित शिकणारे आहेत पस्तीस आणि दोन्ही विषय शिकणारे आहेत वीस. आपलं ध्येय काय आहे? फक्त आणि फक्त रसायनशास्त्र शिकणारे विद्यार्थी शोधणं. चला, या आकड्यांच्या खेळांमधून ते उत्तर कसं काढायचं ते पाहूया.
इथेच खरा विचार करायचा आहे. बघा, जे पस्तीस विद्यार्थी गणित शिकतात त्यात ते वीस जण आधीच मोजले गेले आहेत जे रसायनशास्त्रही शिकतात. म्हणजे फक्त गणित शिकणारे विद्यार्थी किती झाले? सोपं आहे, पस्तीसमधून ते वीस वजा केले की उत्तर येतं पंधरा. आता चित्र एकदम स्पष्ट झालंय. पंधरा जण फक्त गणित शिकतात आणि वीस जण दोन्ही विषय, म्हणजे एकूण पस्तीस विद्यार्थी गणिताच्या गटात आले.
मग फक्त रसायनशास्त्र शिकणारे किती उरले? एकूण साठ विद्यार्थ्यांमधून गणिताशी संबंधित असलेले हे पस्तीस विद्यार्थी वजा केले की आपल्याला आपलं उत्तर मिळतं आणि ते आहे पंचवीस. आणि हेच आहे गटांच्या रहस्याचं उत्तर. योग्य प्रकारे विभागणी केल्यामुळे आणि तो कॉमन समान भाग वजा केल्यामुळे आपण अचूक उत्तरापर्यंत पोहोचलो. म्हणजे पंचवीस विद्यार्थी असे आहेत जे फक्त आणि फक्त रसायनशास्त्र शिकतात.
आता आपण आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या साधनाकडे वळूया. हे साधन आपल्याला परत त्याच प्रकारच्या कोड्याकडे घेऊन जातं ज्याने आपण या विश्लेषणाची सुरुवात केली होती. इथे मोठमोठी गणितं किंवा समीकरणं नाहीत, इथे गरज आहे फक्त चौकटीबाहेरचा विचार करण्याची, म्हणजेच आपल्या मनातल्या मूळ गृहीतकांना, आपल्या पहिल्या विचारांना आव्हान देण्याची.
हा प्रश्न ऐकायला खूपच सोपा वाटतो, नाही का? एक साधी दोरी आहे आणि ती आठ ठिकाणी कापली तर तिचे किती तुकडे होतील? आपलं मन लगेच उत्तर द्यायचा प्रयत्न करतं. पण थांबा, एक क्षण थांबा आणि विचार करा. उत्तर खरंच तेच आहे का जे पहिल्यांदा मनात आलं?
आणि याचं उत्तर आहे नऊ तुकडे. मला खात्री आहे अनेकांना वाटलं असेल की उत्तर आठ आहे, पण ते चुकीचं आहे. हाच तर वेगळ्या विचाराचा खेळ आहे. इथेही एका साध्या तर्कामुळे अरे हो असा क्षण येतो.
यामागचं तर्कशास्त्र अगदी सरळ आहे. विचार करा, जेव्हा तुम्ही दोरी एकदा कापता तेव्हा तिचे किती तुकडे होतात? दोन. दोनदा कापल्यावर तीन तुकडे. म्हणजे एक पॅटर्न दिसतोय का? जेवढ्या ठिकाणी तुम्ही दोरी कापता तुकड्यांची संख्या नेहमी त्यापेक्षा एकने जास्त असते. म्हणजे आठ काप म्हणजे आठ अधिक एक बरोबर नऊ तुकडे. हे इतकं सोपं आहे.
तर आजच्या ह्या आपल्या मानसिक व्यायामशाळेत आपण तीन खूपच शक्तिशाली साधनं मिळवली आहेत. आणि लक्षात घ्या, ही साधनं फक्त अशी कोडी सोडवण्यासाठी नाहीत, तर दैनंदिन जीवनातील वेगवेगळ्या समस्यांकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देण्यासाठी सुद्धा आहेत. थोडक्यात सांगायचं तर आज आपण आपल्या मानसिक टूलकिटमध्ये तीन शक्तिशाली उपकरणं जोडली आहेत. पहिलं, पद्धतशीर समीकरणं, जे कोणत्याही गुंतागुंतीच्या माहितीला सोपं करतात. दुसरं, गटांमधील समान भाग ओळखणं, जे आपल्याला लपलेले संबंध स्पष्ट करून दाखवतं. आणि तिसरं, आपल्याच गृहीतकांना आव्हान देणं, जे आपल्याला अनपेक्षित पण सोप्या उत्तरांपर्यंत पोचवतं. आणि आता हे विश्लेषण संपवण्यापूर्वी तुमच्यासाठी एक आव्हान. एका पाटीत बारा लोक आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाशी फक्त एकदाच हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलने होतील? विचार करा, आज आपण शिकलेल्या साधनांपैकी कोणतं साधन इथे उपयोगी पडू शकेल? यावर नक्की विचार करा, कारण तार्किक विचार हा सरावानेच अधिक धारदार आणि अचूक होत जातो.